कैलास राऊत. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. माझा वर्ग चौथा. माझ्या शिक्षकाचे नाव गोतमारे मॅम. माझी कवितेचे नाव सावित्री. स्त्री शिक्षणाची ज्योत पेटविली सावित्रीने, स्त्री शिक्षणाची ज्योत पेटविली सावित्रीने. शेणा मातीचे गोडे झेलत मोकळा मार्ग केला सावित्रीने. शेणा मातीचे गोडे झेलत मोकळा मार्ग केला सावित्रीने. त्या काळातील महिला घर व मुले सांभाळत, त्या काळातील महिला घर व मुले सांभाळत. आज काळातील महिला अवकाशात उडान मारत, अवकाशात उडान मारत. सावित्रीच्या आम्ही लेकी अव्वल स्त्री शिक्षणात, सावित्रीच्या आम्ही लेकी अव्वल स्त्री शिक्षणात. वसा चालवू तिचा आम्ही, वसा तिचा चालवू आम्ही, जीवात जीव असेपर्यंत, जीवात जीव असेपर्यंत. धन्यवाद.
डबल म्हणून.